मित्रांनो, हिंदुत्व म्हणजे नेमकं काय, हिंदू म्हणजे नेमकं काय हे अनेक लोकांना कळायला मार्ग नाही. आणि हे जे लोक स्वतःला हिंदुत्ववादी समजणारे आहेत या लोकांनी एवढा गोंधळ घातलेला आहे की खरा हिंदू कोण आणि खोटा हिंदू कोण हे कळायला मार्ग नाही. एकीकडे लक्षात ठेवा, माझा स्वतःचा जन्म हिंदू धर्मामध्ये झालेला असल्यामुळे मला हिंदू धर्माचा प्रचंड अभिमान आहे आणि मी कट्टर हिंदुत्ववादी आहे. परंतु आमचं हिंदुत्व हे तुकाराम महाराजांचं हिंदुत्व आहे आणि तुकाराम महाराजांचं हिंदुत्व नेमकं या लोकांना मान्य नाही हा खरा प्रश्न आहे. आता एकीकडे आमचे अनेक कीर्तनकार, 99% कीर्तनकार तुकाराम महाराजांचा उल्लेख हिंदू धर्मभूषण असं करतात. म्हणजे तुकाराम महाराज हिंदू धर्माचे भूषण आहेत आणि तुकाराम महाराजांची गाथा म्हणजे शब्द प्रमाण आहे. लक्षात ठेवा, तुकाराम महाराजांची गाथा ही प्रमाण मानली जाते. आणि असं असताना तुकाराम महाराजांचे विचार जर या लोकांना मान्य नसतील तर मग हे लोक नेमके कसले हिंदुत्ववादी आहेत? आणि तुकाराम महाराजांचे विचार प्रमाण मानणारे जे लोक आहेत ते लोक म्हणजे शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेचे लोक आहेत. संभाजी ब्रिगेड सुद्धा तुकाराम महाराजांचे विचार प्रमाण मानणारी संघटना आहे. मग खरं हिंदुत्व नेमकं कोणाचं? संभाजी ब्रिगेडचं हिंदुत्व हे अस्सल हिंदुत्व आहे. संभाजी ब्रिगेडचं हिंदुत्व हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं हिंदुत्व आहे. खरं तर वारकरी साधू संतांना तुम्ही हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन वगैरे लाईनमध्ये बसवू शकत नाहीत. लक्षात ठेवा, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. येथे तुकाराम महाराजांनी सांगितलेला धर्म हा हिंदू धर्म नसून किंवा मुस्लिम धर्म नसून तुकाराम महाराजांनी येथे सांगितलेला धर्म हा सत्य धर्म आहे. संपूर्ण विश्वाला कवेत घेणारा भागवत धर्म आहे. कळले आम्हा वर्म करू भागवत धर्म. हा धर्म तुकाराम महाराजांना अपेक्षित आहे, जो खलविदम ब्रह्म, लक्षात ठेवा, जो सर्वाघटी राम देहादेही एक किंवा सर्वाभूती वासुदेव असं मानणारा धर्म हा वारकरी साधू संतांचा धर्म आहे. हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर, ही माऊली ज्ञानोबारायांची जी ओवी आहे ज्ञानेश्वरीमधली, हा धर्म आहे. लक्षात ठेवा. आता विश्वात्मके देवे, माऊली ज्ञानोबारायांनी विश्वधर्माची संकल्पना मांडलेली आहे, हे लक्षात ठेवा. किती हे वारकरी साधू संतांचे विचार एवढे प्रगल्भ आहेत, त्याला देशाची सीमा नाही. हे जे प्रचलित धर्म आहेत हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन यांची सुद्धा सीमा नाही. कबीर मोमीन लतीब मुसलमान सेना नाही जान विष्णुदास, तुकाराम महाराज स्वतः म्हणतात. सर्व वारकरी रोज हरिपाठामध्ये काकड्यामध्ये हे अभंग म्हणतात. मुसलमान सुद्धा, ख्रिश्चन सुद्धा, कोणताही अमेरिकेचा नागरिक सुद्धा, सौदी अरेबियाचा नागरिक सुद्धा, रशियाचा नागरिक सुद्धा, ऑस्ट्रेलियाचा नागरिक सुद्धा, चीनचा नागरिक सुद्धा, जपानचा नागरिक सुद्धा हा या धर्मामध्ये येऊ शकतो. तुकाराम महाराजांच्या ही या तुकाराम महाराजांच्या धर्माची ताकद आहे. म्हणजे तुकाराम महाराजांना अपेक्षित धर्म हा मानवतावादी धर्म आहे. तुकाराम महाराजांना अपेक्षित धर्म हा भगवंताचा धर्म आहे. आणि भगवंत म्हणजे काय सांगितलेलं आहे? जे का रंजले गांजले त्यासे म्हणी जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. याला देवत्व म्हटलेलं आहे. जिथं दुसऱ्याचं दुःख पाहून ज्याच्या हृदयाला वेदना होतात, दुसऱ्याचे अश्रू पाहून ज्याच्या मनाला काळजाला वेदना होतात, तिथं देव असतो. तुकाराम महाराजांचा देव इथं आहे. तुकाराम महाराजांचा देव कुठं आहे? म्हणे विठोबाचा दास देखोनी परनारीस हसे, तेथे नाही माझा देव. तुकाराम महाराज म्हणतात, तुमच्या मनामध्ये जर परस्त्रीविषयी जर अभिलाषा असेल, आसक्ती असेल, तुम्ही जर परस्त्रीला जर माते समान मानत नसाल तर तिथं माझा देव नाही, तिथं माझा राम नाही. तुम्ही जर दुसऱ्याचे शेजारच्याचे जर बांध कोरत असाल तर तिथं माझा देव नाही. लक्षात ठेवा. काय तुकाराम महाराजांनी एवढं परखडपणे सांगितलेलं आहे. तुम्ही जर तंबाखू खात असाल तर तिथं तुकाराम महाराजांचा देव नाही. तुम्ही जर गुटखा खात असाल, दारू पित असाल तर तिथं तुकाराम महाराजांचा देव नाही. म्हणजे तुम्ही तुकाराम महाराजांच्या कसोटीमध्ये बसता का? तुम्ही जर यज्ञ घालीत असाल आणि त्याच्या बदल्यामध्ये जर पैसे घेत असाल किंवा पैसे देत असाल तर तिथं तुकाराम महाराजांचा देव नाही. देवाच्या नावाखाली मग ते तुम्ही श्राद्ध करताल, कर्मकांड करताल, घराची पूजा करताल, काही करा, देवा धर्माच्या नावाखाली पैसे देणं आणि घेणं इथं तुकाराम महाराजांचा देव नाही. तुकाराम महाराजांनी हे नाकारलेलं आहे. आता तुकाराम महाराजांचे हे विचार हे जे तथाकथित हिंदुत्ववादी स्वतःला समजतात त्यांना तुकाराम महाराजांचे हे विचार मान्य आहेत का? तर अजिबात नाही. लक्षात ठेवा. म्हणजे आता तुकाराम महाराजांनी हे विचार मांडून नेमकं चूक केली की काय? वारकरी संप्रदायातील अनेक लोकांसोबत मी चर्चा करतो, ते म्हणतात अरे महाराज सगळं खरे, तुकाराम महाराज हे गातेत नाही का? गातेत हाय, आता उघडपणे अभंग आहेत. आता ते अभंग नाकारायचे कसे? गाथा काही संभाजी ब्रिगेडने लिहिली नाही, लक्षात ठेवा. किंवा जे शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानतात त्यांनी गाथा लिहिलेली नाही. गाथा तर तुकाराम महाराजांनी लिहिलेली आहे, मग ती नाकारायची कशी? पण म्हणतात ठीक आहे, पण प्रॅक्टिकल वेगळं आहे, लक्षात ठेवा. आणि जे वेगळं प्रॅक्टिकल आहे त्यालाच तुकाराम महाराजांचा विरोध होता. आणि हे विरोध करणारे जे होते त्यांनी तुकाराम महाराजांची गाथा बुडवली, तुकाराम महाराजांच्या अंगावर उकळतं पाणी टाकलं. त्यामध्ये गावचा पाटील सुद्धा होता, कोणत्याही जातीला टार्गेट नाही, लक्षात ठेवा. आता जे या मनुवादी मानसिकतेचे आहेत ते एका जातीचे नाहीत, हिंदूमधील सर्व जातीमध्येच या मानसिकतेचे लोक आहेत. आणि शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानणारे सुद्धा सर्व जातीतले आहेत. त्यामुळे येथे जातीचा संबंध नाही, हे सुद्धा लक्षात घ्या.
आता येथे तुकाराम महाराजांच्या विचारांचा नेमका कोण आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे आणि तुकाराम महाराजांचे विचार कुणाला मान्य नाहीत हे विचारात घेणं आता गरजेचं आहे. तुकाराम महाराजांचं हिंदुत्व हे आमचं हिंदुत्व आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.